आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. देशाच्या हवाई क्षेत्राशी सोलापूर जोडल्यानं आर्थिक विकासाला मिळणार चालना, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं प्रतिपादन. परवा गुरुवारपासून सोलापूर जिल्ह्यात पुन्हा सक्रिय होणार मान्सून. आज वटपौर्णिमा तर उद्या कारहुणवी साजरी करावी अशी दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांची माहिती. आणि ज्येष्ठ नाट्य कलावंत शशिकांत लावणीस आणि ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग काळे यांचं काल निधन. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरची विमानसेवा सुरू होत असल्यानं हे शहर देशाच्या हवाई क्षेत्राशी जोडलं जात असून इथल्या विमानसेवेमुळे धार्मिक पर्यटन, उद्योग, व्यवसाय आणि शेती क्षेत्राला चालना मिळेल. यातून सोलापूर जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला बळकटी येईल असं प्रतिपादन केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल सोलापुरात बोलताना केलं. इथल्या होटगी रस्त्यावरच्या विमानतळावर सोलापूर गोवा या मार्गावरील विमानसेवेचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. येत्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सोलापूर मुंबई आणि त्यानंतर केंद्राच्या उडान योजनेतून पुणे, तिरुपती, हैदराबाद, बंगळुरू या महामार्गावरची विमानसेवा सुरू करू अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. सोलापूर हे दक्षिण आणि पश्चिम भागाला जोडणारं केंद्रबिंदूंचं शहर आहे. शिवाय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दृष्टीनं हे शहर महत्वाचं असल्यानं इथल्या विमानसेवेचा सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला फायदा होणार आहे. कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागातील जिल्ह्यांनाही इथल्या विमानसेवेचा लाभ घेता येईल. सोलापूर जिल्ह्यासह शेजारील जिल्ह्यांच्या विकासात सोलापूरची विमानसेवा महत्वाचं योगदान देईल असा मोठा विश्वास देखील मंत्री मोहोळ यांनी यावेळी व्यक्त केला. सोलापूर ते गोवा आणि गोवा ते सोलापूर या मार्गावरची विमानसेवा आठवड्यातील सातही दिवस चालू राहील अशी माहितीही मोहोळ यांनी यावेळी दिली. सोलापूरच्या विमानतळावर नाईट लँडिंगची सोय करण्यासह इथल्या विमानतळावरून पुढच्या सर्व मार्गावरच्या विमानसेवा उडान योजनेतून सुरू होतील असं स्पष्टीकरणही यावेळी त्यांनी दिलं. विमानसेवा शुभारंभावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्ह्यातील बहुतांश सर्व आमदार, फ्लाय एक्क्याण्णव या विमान कंपनीचे संचालक मनोज कुमार चाको, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह अन्य मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
दरम्यान होटगी रस्त्यावरच्या विमानतळावरील माहिती देणारी दृश्यमापन यंत्रणा काल कुचकामी ठरली. विमान शुभारंभासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या येणाऱ्या विमानाला येथून रेड सिग्नल मिळाला. त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या विमानाचं मुंबईतून उड्डाण झालं नाही. त्यामुळं त्यांचा नियोजित दौरा रद्द झाला. परवा बारा ते सोळा जून या दरम्यान सोलापूर जिल्ह्यासह शेजारच्या धाराशिव, लातूर, सातारा, पुणे, सांगली आणि नगर या जिल्ह्यांसह तेरा जिल्ह्यात मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात आज मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. दरम्यान यंदाच्या पावसाळ्यातील सर्वच नक्षत्रांमध्ये चांगला पाऊस पडेल असं दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांनी काल म्हटलं आहे. हस्त नक्षत्रात सर्वाधिक पाऊस होईल असा अंदाजही त्यांनी पंचांगातून व्यक्त केला आहे. ज्येष्ठ पौर्णिमा तिथी आज मंगळवार आणि उद्या बुधवार या दोन दिवशी आहे. त्यामुळं वटपौर्णिमा आणि सीमावर्ती भागामध्ये कारहुणवी कधी साजरी करावी यावरून संभ्रम आहे. दरम्यान वटपौर्णिमा आज आणि कारहुणवी उद्या साजरी करावी असं दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांनी सांगितलं आहे. सूर्योदयापासून दुपारी दीड वाजेपर्यंत आज वटपूजन करता येईल असंही त्यांनी म्हटलं आहे. वाद नसलेल्या शेतीसाठीच्या रस्त्यांची सात बारा उतार्यावर इतर हक्कात नोंद घेतली जाणार आहे. सर्वांच्या सोयीसाठी काही शेतकऱ्यांनी मिळून सामंजस्यानं रस्ता केलेला असेल, ज्या शेतरस्त्यासंदर्भात आजूबाजूच्या शेतकऱ्यांची हरकत नसेल, या संबंधित रस्त्याची नोंद उतार्यावर घेतली जाणार आहे. रस्त्यावरून भविष्यात होणारे वाद टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. संबंधित सर्व शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर त्या रस्त्याची नोंद घेतली जाईल. शिवाय बैलगाडी जाण्यापुरता नव्हे तर ट्रॅक्टर, हार्वेस्टर अशी शेतीपयोगी वाहनं जाण्याला लागणारा चार ते पाच मीटर रुंदीचा रस्ता नव्या नियमानं दिला जाणार आहे. सातबारा उतार्यावर शेती रस्त्याची नोंद लावण्याचे आदेश तहसीलदारांमार्फत केले जाणार आहेत. सोलापूर शहरात भुयारी गटार योजनेअंतर्गत दोनशे दोन किलोमीटर अंतराची ड्रेनेज लाईन विविध भागात टाकण्यात येत आहे. या अंतर्गत सात ठिकाणी ड्रेनेज लाईनला क्रॉसिंग देण्याचं काम सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने कालपासून घेण्यात आलंय. वर्दळीच्या होटगी रस्त्यावरील महिला हॉस्पिटल ते गांधीनगर रस्ता या पहिल्या क्रॉसिंगच्या कामामुळे आज दहा जूनपासून अठरा जूनपर्यंत आठ दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. इथली वाहतूक कोंडी रोखण्यासाठी वाहन चालकांना दोन पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिले आहेत. आसरा चौक भागातून येणाऱ्या वाहनधारकांना महिला हॉस्पिटल चौक ते राजीवनगर ते गुरुनानक चौक ते पोलीस मुख्यालयासमोरून गांधीनगरकडून मार्ग असेल, तर गांधीनगरकडून येणाऱ्या नागरिकांना पोलीस मुख्यालय ते गुरुनानक चौक ते कुमठा नाका ते महिला हॉस्पिटल चौक असा मार्ग असेल. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. समाजासाठी चोवीस तास कार्यरत राहणाऱ्या पत्रकारांचा गौरव हा समाजातील सर्वांसाठी आदर्श आणि प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल केलं. सोलापुरातल्या बालाजी सरोवर इथं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित जीवनगौरव आणि आदर्श पत्रकार पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मंजय राजे भोसले यांना यावेळी जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. याप्रसंगी राज्यातील काही पत्रकारांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. सोलापुरातील ज्येष्ठ नाट्यकलावंत शशिकांत लावणीस यांचं काल निधन झालं. मृत्यूसमयी ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. जवळीक या त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक कलाकृती सादर केल्या. मराठी रंगभूमीवरील एक शिस्तीचा दिग्दर्शक म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती. एकांकिका लेखनात त्यांचा विशेष हातखंडा होता. वासांसी, जीर्णानी, रक्तपुष्प, यातना आणि घर अशा त्यांच्या अनेक एकांकिका महाराष्ट्रभर गाजल्या. कलावंत लावणीस यांच्या निधनानं सोलापूरच्या नाट्यक्षेत्राची मोठी हानी झाली आहे. सोलापुरातील ज्येष्ठ व्यासंगी पत्रकार पांडुरंग काळे यांचं काल दुपारी वृद्धापकाळानं निधन झालं. मृत्यूसमयी ते ब्याण्णव वर्षाचे होते. सोलापुरातील दैनिक समाचार, विश्वसमाचार, केसरी, सुराज्य अशा विविध दैनिकांमध्ये त्यांनी साधारण पन्नास वर्ष पत्रकारिता केली. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. आकाशवाणीवर त्यांच्या कित्येक लघुनाटिका प्रसारित झाल्या आहेत. राज्य नाट्य स्पर्धांचं परीक्षक म्हणून त्यांनी अनेक काळ काम पाहिलं. ललित लेखनात त्यांचा हातखंडा होता. जुन्या पिढीतील एक अनुभवी पत्रकार आणि लेखक काळानं हिरावून नेला आहे. मंगळवेढ्याच्या राणा प्रताप स्पोर्ट्स यांच्या वतीनं आयोजित व्हीएन चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत सोलापूरचा वीर मराठा स्पोर्ट्स संघ चषकाचा मानकरी ठरला आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. अकरावी इयत्तेच्या प्रवेशाची अंतिम गुणवत्ता यादी उद्या प्रसिद्ध होणार आहे. आयटीआयसाठी सव्वीस जूनपर्यंत अर्ज सादर करता येतील. नऊ जूनला पहिली यादी लागणार आहे. मे महिन्यातील पावसानं सोलापूर जिल्ह्यात चारशे चौतीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच सोलापूर जिल्ह्यात डीएपी खताचा तुटवडा पडलाय. या खताचा काळाबाजार झाल्याचा संशय व्यक्त होतोय. सोलापूर जिल्ह्यात तीन महिन्यांचं रेशन टप्प्याटप्प्यानं पण महिनाभरात मिळणार आहे. आता तापमान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूरचं कालचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तेहतीस पूर्णांक तीन दशांश, किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
देशाच्या हवाई क्षेत्राशी सोलापूर जोडल्यानं आर्थिक विकासाला मिळणार चालना, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं प्रतिपादन. परवा गुरुवारपासून सोलापूर जिल्ह्यात पुन्हा सक्रिय होणार मान्सून. आज वटपौर्णिमा तर उद्या कारहुणवी साजरी करावी अशी दाते पंचांगकर्ते मोहन ताते यांची माहिती. आणि ज्येष्ठ नाट्यकलावंत शशिकांत लावणीस आणि ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग काळे यांचं काल निधन. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरची विमान.